एकनाथ बारोदास एकनाथासनाथासनाथासनाथासनाथासनाथासनाथास तुम्हाला एक छान असुट सादर करणार आहे आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले आणि समाजासाठी त्यांची एवढी तळमळ असायची समाजाला कसं प्रबोधन करायचं समाजाला आपण कशा प्रकारे मोक्षाची प्राप्ती करून द्यायची त्यासाठी ते सतत त्यांची हे असायची तळमळ असायची पण जरी त्यांनी कीर्तन ठेवली तरी कोणी कीर्तनाला जात नसायचं मग काय करावं असं करून लोकनाट्य कला नाट्य अशा प्रकारे त्याचं सादरीकरण करून समाजापर्यंत प्रबोधन करायचं आणि त्यांना समाजाना समाजाना सज्ञान करण्यासाठी सुज्ञान करण्यासाठी ते असं कला नाट्याद्वारे प्रबोधन करायचे आणि खरंच आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले आप आहे पण आहेत बोटाऊ मोजणी इतकी माझी ज्ञानवावली मी तशीच आहे खरंच आम्हाला सतत त्यांचा दिवस रात्र प्रयत्न असतो की आम्ही कसे भक्ती मार्गात तल्लीन होऊ आणि आमचा परिवार कसा सुखी होईल यासाठी ते दे सतत भेटत असतात चला तर मी आता एक छोटस भाऊड आहे मला काही एवढं सादरीकरण कधी केलेलं नाही फक्त बोललेली आहे पण आज मी सादर करायचा प्रयत्न करत आहे चला तर आता सादर करूया मूळ Oh, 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 oh,

आज <laughs> असं बाई काय सांगू माझी कर्म कहाणी काय नको दादा तुला आता माझी कहाणी सांगायला बसते ना तर रात्र पुरायचं नाही आणि सांग सांग बाई आम्हालाही काय आता सांगतेच बाई मी माझी कहाणी चल आता माझ्या कहाणीला सुरुवात करते पण थोडक्यात शॉर्टकटी मला मध्ये घेते कारण आपल्याला खूप भूक लागलेली आहे आणि फराळ पण आपलं तयार झालेलं आहे तर आपण आता शॉर्टकट मध्ये आपलं भारत सादर करूया ची लुगडे

ಕಮಲದಾಯ ರಾಯಾ ಜಗಲತಾ ರಾಯಾ ಕಲ್ಯಾಣೇ ಹೋಗಬಾಯಿ ಚಂದನಕೇ ಹೋಗಬಾಯಿ ಮಲಕಾನೇ ಹೋಗಬಾಯಿ ಸದಾನೇ ಹೋಗಬಾಯಿ ಸದಾನೇ ಹೋಗಬಾಯಿ ಕುಲಾನೇ ಹೋಗಬಾಯಿ ಮಲಗಾತಾ ಹೋಗಬಾಯಿ ಕಲ್ಯಾಣೇ ಹೋಗಬಾಯಿ ಮಲಗಾತಾ ಹೋಗಬಾಯಿ

राहिले असते अर्थात गुरुजींनी आणले मला मी असते त्या घरात पण माझ्या देवाला देवघरण તારે વાયન દી सांगितलं तरी કે કાલ કાલ झालं એવડું છેવટી શિવલ તો કે તે તારે ડબલ

તારવાયોતી દી સાંગીત તરી તો કતરા झाला ભીવળ છેવટી શિવલાની તે તાર ગયો વાયો મારી વાત આલે खिडी <laughs> right uh -huh. ये काय दाव रेला

मी म्हणलं चला गळ्यात माळ सजाई म्हणलं पंधरा वर्ष झालं माळ घातली पण आता माझ्या नवऱ्याला मी माळ घातली पाहिजे चला बाई म्हणलं आता गुरुजींच्या कानावर घाला मी सांगते सांगते माझ्या पंचांना सगळं सांगून झालं पण मी अपर्म आले एका जनाधनी समरस झाले काही राहिलं नाही आणि ब्रह्मरच प्राप्त झाले मला आता ब्रम्हरच प्राप्त झालेला आहे आणि तो आनंद आहे ना जगात जगात कुठंही नाही हा आनंद माझं हृदयात आनंद माझ माझ्या हृदयात खरंच खूप आनंद झालाय माझ्या हृदयात आनंद व्हावी आणि हा आनंद सगळ्यांना प्राप्त व्हावा मीच माझी आधाशडी एकादशी ती शिकवाडू नका प्रार्थना आणि तुम्हाला मला खरंच सांगायचं आ, की हा संसारातला दादला नवरा ती म्हणजे याच्यावर घेऊ नका तुम्ही आपले हे दादला नवरा आणि बायको म्हणजे बोल तर नवरा म्हणजे काम आणि बायको म्हणजे वाचला आपले हे शरीरातले जे षडविकारे काम क्रोध मध मत्सर मोठं आणि लोक हे आपल्या शरीराचे बाहेर गेले पाहिजेत आणि आपण हे संतांनी काय केलं की के आपल्याला अशा प्रकारे भारू रचून हसवायला लावून आपल्यापर्यंत हा त्यांचा निरोप पोहोचवला किंवा त्यांचं ज्ञान आपल्याला पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि खरंच बाहेरच्या देशातून लोक येतात आणि आपल्या देशातील इतकी आपल्याकडे ग्रंथ तुकाराका गीता भागवत ग्रंथ याचं अनुकरण बाहेरच्या देशातील लोक करायला आले आणि आपण खरंच आपण किती येत आपल्याला राज स्वतः

आपल्याकडे असून आपलं म्हणजे ब्रह्म रस सेवन करून द्यायला जवळपास ज्ञानापर्यंत वापर्यंत आणि आज्ञानापासून ज्ञानापर्यंत माझ्यासाठी संत चांगले भेटते मग मला आज्ञानापासून ज्ञानापर्यंत नेलं तसंच सगळ्यांना नाही प्रार्थना आणि खरंच आपल्या असे बाहेरच्या देशात कमळाचा रस सेवन करतात आणि आपण आपल्याला वाटतं माझं एवढं डबे बेडपाव डुक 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 डूम तिथं थोडा मागतो आपण खरंच म्हणजे आपल्याला स्वतःच लाज वाटायला पाहिजे आपण असे का आहोत म्हणून कारण बाहेर संस्कृती पाहिली तर खूप वाईट वाटतं त्यांचं पाश्चात्य संस्कृतीचीच काय लागले कपड्यापासून सगळ्या गोष्टी खूप खूप अनुकरण झाले आणि हे अनुकरण करत आपण असे जर भारुड आपण मला तर येत नाही मी आपलं थोडं सादर करायचा प्रयत्न केला पण पहिले भारुड आपल्या देशात पहिला पाहिजे तर आनंद काही येतो असं तर लोक नाही येत गिता वाचायला चालू म्हणलं लोकबाई मला हे काम आहे काही करायला चाललं म्हणलं लोकबाई मला काम आहे पण भारुड जर केलं आणि भारुडाद्वारे जर हे सांगितलं तर त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचल खात्री आहे आणि खरंच जनजागृती झाली पाहिजे संतांनी आपल्याला किती आपल्याला म्हणजे ज्ञानाचा सागर हा प्रबोधन होत आणि असंच हे केलं पाहिजे आणि मी असं छोटस एक माझ भाऊ सादर केलं ごありがとうなるほど。 तुझी काकूनच राहिले ना तू काकून तुचे काकण